घेतली बघा साडी हो का, नवऱ्यानं साडी घेतली हो का. कार्यक्रमाला जायचं आहे उद्याच्याला. बॉक्सातनं कशी दिसते हो का, अंदुक अंदुक दिसते, पण उद्याच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला क्लिअर दिसल. साडी घेतली आणि आता रात्रीत ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे बघा. ती ह्यांच्या मित्राची बायको आहे, ती ब्लाऊज शिवती. मग त्यांच्याकडे ब्लाऊज टाकाय चाललोय आम्ही. वाटवत रस्त्यावर आहे त्यांचं बी घर. म्हणून बघा साडी घेतली यांनी. मन इळभर काम करते, त्यांना तर काय काम करते म्हणल्यावर मन जाणलंच पाहिजे. सकाळी उठल्यापासून माझ्या हाताला हात नाही, धुणं पाणी सगळं, खोल्या धुतल्या, कटा धुतला, सगळं केलं. आता एक खोली तेवढं राहिले बघा. उद्याच्याला तर बाहेर जाणार आहे कोल्हापूरला. आम्ही शॉर्ट रील टाकली होती, तुम्ही बघितलीच असेल. कार्यक्रमाला त्यांनी आमंत्रित केलंय, त्यांच्या पुरीचा बर्थडे बघा, 4 वर्षाची मुलगी आहे त्यांची, तर तिकडे जाणार आहे. मग कार्यक्रमासाठी साड्या आहे त्या माझ्याकडे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण फुगीर साड्या आहे त्या काटापदराच्या. मग चुकून बसणारी साडी म्हणून काटपदर पण दिसते आणि चुकून पण बसते साडी अशी घेतली बघा.
डोला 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 डोळा डोला.
डोला सिल्क, हा <laughs> डोला डोला सिल्क मधली घेतली बघा, नवीन आहे. मग ती आता बॉक्सात नाव अशी दिसते, भारीतली साडी आहे बघा. पहिल्यांदाच नवऱ्यानं मला इतकी भारीतली साडी घेतली असेल, पहिल्यांदाच, आहे का नाही? जाऊ दे बरं द्या, घेतली त्यातच समाधानी आहे. माझे साड्या आहे त्या माझ्या कार्यक्रमाला जायचं म्हणल्यानंतर ना, आता प्रमुख पाहुणं म्हणून तिथं जायचं म्हणल्यावर साडी पाहिजे का नाही सांगा तुम्ही मित्रांनो. एवढं मी काम करते, एवढं कष्ट करते, माझ्या कामाचं काहीतरी फळ. मग ह्यांनी पण नाही होय म्हणलं नाही बरं का.
20,000 20,000 रुपये दिले त्यांनी बिन.
मग
मग कुरवली कशी दिसली पाहिजे?
कुरवली का तिथं लगीन लगीन लावायचंय कोणाचं.
<laughs> कुरवलीच झाली का तो?
होय. तर उद्या लवकर जायचंय बघा 10 वाजता. काय करायचं, त्यामुळं रात्रीच कपडे धुतलेली तशीच बुचकी ठेवली ती घरात मी.
आता जाऊन गाड्या घालायच्या त्या.
सगळी कपाटातली साड्या बेड्या, पोरांची बारकी चिरकी, ह्यांची भाऊजीची सगळी आमच्या दोघींच्या साड्या कपाटात मुलकाच्या होत्या त्या. मग ती साड्या बघितल्या, अजून मी त्यात साडी घ्यायची म्हणली का कालवा उठला आधी बरं का 5-10 मिनिटं यांचा. पण साड्या जुन्या आहेत त्या ना, अशा नाही त्या बघा कार्यक्रमाला घालण्याजोग्या साड्या. म्हणून ना साडी मग नवीन मग घ्यायची म्हणलं का घेतोच म्हणलं ही. म्हणून आता ब्लाऊज शिवाय टाकायचं.
आता तर झाले नाही खुश.
खुश म्हणजे मी तुम्ही ह्यांनी तुम्हाला एक मेन गोष्ट सांगते, दुकानात साडी घेतली, सिलेक्ट केली, पैसे जरा जास्त सांगितलं, 150 रुपये.
नाही ना, ते बाव जरा नाडच लागलं जरा ते.
<laughs> 150 रुपयासाठी बिचारा आम्ही दुकानात निघून, मी म्हणलं तुमच्या मनात काय करायचं ते करा.
कोणी सुद्धा त्या दुकानात जाऊ नका साड्या घ्यायला.
मला म्हणते तोंड बारीक केलं तर नको तर राहू द्या म्हणलं, घालते हाय घरातली.
आता त्या दुकानाचं नाव सांगाय ना ग, पर काय करायचं, लय दुकानात मला नाराज झालो त्या दुकानदारावर मी.
काय करायचं,
असं तर बरं दुकान सगळी बंद झाली आणि बायको नाराज होण्यापेक्षा 150 नाही ते 300 रुपये साडी महाग भेटली तशी.
100-150 रुपयासाठी त्यांनी केलं बघा. हा ते तुम्हाला सांगते, पेनानं लिहिलेल्या किमती असते त्या खाली, आणि त्या किमतीतनं कमी करते ते डिस्काउंट केलाय म्हणून सांगते त्याचं. काय करायचं, माझी डबल मूर्ती दिसते, काचत पण दिसते मी, इथं पण दिसते.
थांबवली बघा यांनी थोडा वेळ गाडी साईडला आता.
होय तर आलाय मला.
अहो मला लय वैताग आलाय, कंबर येळभर ती कपडे म्हणजे तुडवत होती बरं का, ह्यांनी तुडवत होती पण ह्यांच्या वजानं म्हणलं ती टप ही होईल, फुटल.
दिसतंय का क्लिअर?
दिसतंय, लाल दिसतोय चेहरा.
दिसतंय दिसतंय.
ह्यांच्या वजानं टप फुटल म्हणलं, म्हणून शाना मग मी तुडवलं बघा. माझ का चाकाचं तुडवून तुडवून ते ब्लँकेट हे निरमा कालवला, निरम्यात तुडवली बघा, कंबर ना कंबर गेली. काय करायचं म्हणून शाना म्हणलं घ्या आता, मी एवढं कष्ट केलंय म्हणलं आता घ्या. आधी तर ताईंना फोन लावला द्याचाल कशा, ती म्हणल्या सकाळपर्यंत देती, मग द्या म्हणलं सकाळच्याला. मग ती भाऊजी पण येणार आहेत उद्या आमच्यासोबत ड्रायव्हर म्हणून, इतक्या लांब ह्यांना पण एकट्यांना मग हे होतंय ना गाडी चालवायला, त्यामुळं मग ती कायम आम्ही कुठं जाईल तिकडे असतात ती भाऊजी. मग म्हणलं ती म्हणल्या मग साडी घेऊन येत येत इथं शिवाय टाका या ब्लाऊज मी देते शिवून म्हणल्या. मग ती भाऊजी पण म्हणलं लावतो शिवायला तिला, काय आपल्या माणसाला शिवायचं नाही कोणा शिवायचं ब्लाऊज. मग पहिल्यांदाच मी त्यांच्याकडे टाकायला, पहिलं तर आमचं ब्लाऊज बघा स्वातीताई शिवून दिवाळीला ही साडी भावाने घेतली, पण ती सोलापूरमध्ये गुंतली बघा. काय करायचं, दिवाळीला भावाने साडी घेतली होती, मग स्वातीताई आल्या त्या म्हणल्या मी शिवून आणते म्हणल्या चांगला ब्लाऊज. मग त्यांचं येणं जाणंच नाही, अनुच्या बड्डेला बोलवलं ते आल्याच नाही, त्या काहीतरी अडचण असेल कामधंदा त्यात, मग त्या आल्याच नाही त्या बघा. मग आता नुसतं साडी आणायचं यासाठी मग ह्यांनी म्हणलं असू दे घे, मग म्हणलं काय इटते साडी पुन्हा मग इकडं तिकडं कुठं अजून दुसरीकडे कार्यक्रमाला जाताना हीच घालायची पण साडी सारखं सारखं प्रत्येक पण मी नाही मित्रांनो, मी आवर्जून कधीच कुठल्याच कार्यक्रमासाठी मला साडी घ्या अशी म्हणली नाही, पहिल्यांदाच घेतली मी,
हो, तासगाववरून आष्टीहून जाणार आहे.
पहिल्यांदाच घेतली बघा साडी.
हा
आणि ती पण कार्यक्रम होता,
होय, चटणी हसते आपल्या गाडीत 10-20 किलो कायम.
चटणीसाठी फोन आलाय बघा, उद्याच्याला जायचंय कोल्हापूरला, मग त्या रूटवर जे कोण असेल तर खरं तुम्ही फोन करा बघा, आम्ही चांगलं 9-10 किलो चटणी घेऊन येतो गाडीत.
कुठं? होय, सांगलीत जमल का तुम्हाला?
जरी कुणाला पाहिजे असली तर फोन करा, आम्ही तिथं वाटत जात जात देतो, रस्त्याला बोलवल तिथं या.
होय, तरी 2 वाजते रे, 2, 2:30, 3.
मग कोल्हापूरच्या अलीकडंच आहे बघा वाठार म्हणून गाव, तिथं आम्हाला आमंत्रित केलंय त्यांनी, तिथं जाणार आहे आम्ही.
मग एक करा व्हॉट्सअपला, मग व्हॉट्सअपला हे करा की मग येईल कुरिअरनं मग.
अजून इथनं जाऊन मला कपड्यांच्या घड्या, त्यांचा फोन चालू आहे,
येते 3 दिवसात, 3-4 दिवसात येते कुरिअर. हा नाही नाही, मिरजला कशाला येतोय? तिकडला कोल्हापूरला म्हणजे वाठारला जायचं आहे मला हो.
वाठारला जायचंय आम्हाला.
हा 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 चालतंय चालतंय, ठीक आहे. हा हा ओ ओ ओके ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद. हा हा, चाल. बिचारी म्हणते तुमची चटणी लय पटली
त्यांनी अगोदर मागवली होती ना?
आम्ही बी म्हणजे त्यांनी नाही मागवली, त्यांच्या शेजारच्या हॉटेलवाल्याने मागवले मिरजला.
का बघितले नुसते व्हिडिओ? हा हा हा
आमच्या इकडे लय हॉटेलला तुमची चटणी चालली आहे म्हणते ती, त्यामुळे लय पसंत पडली, मागवायला लागते म्हणते ती मला.
हा. म्हणजे मला काय माहिती पडत नाही बघा मित्रांनो, कारण ऑर्डरी ह्यांच्यानी टाकते तर फक्त मसाला बनवायचा, पॅकिंग करायचं. आज सुद्धा बघा मी 20 किलोचं पॅकिंग करून ठेवलंय. आज रविवारच्या ऑर्डर आल्या ते, पण आज रविवारच्या ऑर्डरी टाकता आल्या नाही त्या. आणि आता ही ऑर्डरी उद्या आम्ही जात जात कुरिअर ऑफिसला ठेवणार आहे. आणि जात जात काही 7-8 किलो पण आम्ही गाडीत घेऊन जाणार आहे, जरी त्या रूटला कोण असलं.
तरी आम्ही 80 किलो चटणी करून ठेवली आहे बघा. आता या 2 दिवसात जर आम्हाला जमणार नाही,
कारण आम्हाला चिंचणीचं हे म्हणजे आता देवाला हे जायचं, धुणं पाणी हे आहे ना, त्यामुळे मी आता लय जीवाची धावपळ केली, पण मी चटणी केली म्हणून त्यामुळेच मला नवऱ्यानं साडी घेतली.
80 किलो चटणी करून ठेवली. त्यातली
असं काय यांनी घेणार नाही तर मला माहिती. आणि नाही होय, पण मी पण ह्याच्या आधी कधी ह्यांना साडी घ्या, दिवाळीला सुद्धा मला साडी ह्यांनी साधी घेतली, म्हणजे मीच माझ्या मनाने घेतली. ताईला भारीतली घेतली, मला म्हणलं मला माझी मला साधी घ्या.
अगं घेतली ती नशीब म्हण तुझं. अगं आता तो एवढं काम
अहो नशीबच म्हणते की मग. अहो पण मी हट्ट करत नाही ना तुमच्या घरीच घ्या म्हणून.
हट्ट केला नाही, हट्ट करणार,
पहिल्या नुसतं सहज मागितली, घेतो म्हणलं, चल म्हणलं.
हट्ट करणाऱ्या माणसाला घेतच नाही ना.
म्हणलं गाडीवर नको म्हणलं, चिलट जाते ती, गाडीत चल म्हणलं. मग येत येत आम्ही
तू आता एवढं काम करते वरच्या रानातलं हिथलं सगळं चटणीचं, मुलांचं, लेकरांचं.
आज बघा मित्रांनो भाऊजीला भाकरी देऊन आलो तिथं. आता उद्याच्या उद्या करू, नाही तर बायको घालेल, आता घालणार बायको, मला माहिती आहे 100%. भाऊजीचा सुद्धा तुम्हाला सांगते, मला विश्वास लागणार नाही.
ए हाके हाके पाहुण्याला आपण दे जेवणाची सोय करू.
आणि उद्याच्या लवकर आज आता इथंच आम्ही घरी जाणार आहे झोपायला.
तू काय पाहुणे कमी आहे का आपल्याला तिथं?
पोरं आम्ही चुलत सासूच्यात ठेवून आलो येत येत, मग तिथनं आता जाताना घेऊन जाणार आहे. आणि उद्याच्या लवकर आवरून जायचं आहे आम्हाला.
हाके पाहुण्याला तिथं सांगून 2-3 भाकरी बांधून गाड्याला दे म्हणतो.
देणार की पाहुणं, ते आपल्या हाकेला धावणार पाहुणा इथं.
मग
पण भाऊजीचा पण तुम्हाला मेन सांगते, मला विश्वास लागत नाही. भाऊजी बघा दुई डंगरी हात ठेवून असल्यावर यायचं.
जाऊ दे, माझा भाव आहे बाया.
हा सुद्धा तुमचा भाव आहे म्हणूनच मी शांत आहे.
नाही काय केलं असतं
काय की बाहेरच्या परक्याने जर कोणी असं केलं असतं म्हणजे मग काय केलं असतं?
काय नाकात गुच्छीच घालीन तुझ्या.
आ नाकात गच्चीच घालेल. खरं मित्रांनो मी म्हणून शांत आहे, खरं सांगते तुम्हाला.
काय कर मग?
माझ्या जागी जर तुमची भाऊजाई असते, तिनं धिंगाणा केला, तिनं काय कुणालाच भाकरी घेत नसते, नवऱ्याला बी नाही दिराला बी नाही.
आज
तिनं आता जशी करते ना तसं केलं असतं माझ्या जागी जर असते तर.
शांत बस.
मी आजपर्यंत कुठल्या गोष्टीसाठी हात केला नाही. जाऊ द्या मरू द्या, आता काय नाही टेन्शन, कारण नवऱ्याने एका शब्दावर साडी घेतली मला, त्यामुळं काय नाही. पंचनावाच्या वेळेस पण जरा होती मी नाराज, कारण नवऱ्यानं मन जाणलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट हट्टानंच मागितली पाहिजे असं असतं का? तुम्ही सांगा मित्रांनो, बायकोचं मन जाणलं पाहिजे. तर चला, आलाय घरजवळ, त्यांच्या मित्रात तिथं साडी ठेवतून जातो, निघतो घरी, पोरं बी ठेवले ती. चला बाय.